15 वर्षाच्या मुलाची 14व्या मजल्यावरून उडी. खेळत होता मोबाईलवर game, त्याला मिळाली ऑर्डर आणि त्याने मारली उडी. बाल, किशोर, कुमार, तरुण वयात मुलं मोबाईलच्या इतकी आहारी गेली आहेत की त्यांना सगळ्या जगाचा विसर पडतो आणि ती मोबाईलच्या दुनियेत स्वतःला हरवून बसते. पूर्वी गेल्या 25 वर्षापूर्वी टीव्हीचे फायदे आणि तोटे हा विषय निबंध आणि वक्तृत्व स्पर्धांमध्ये असायचा. आता कदाचित mobile फायदे की तोटे हा विषय आलाही असेल. पण मुलांनी मोबाईलच्या गेममध्ये इतकं अधीन व्हायचं की त्यांच्यावर जीव गमावण्याची वेळ यावी. घटना खूप धक्कादायक आहे. अशा घटना रोज घडतायत. पालकांनी आपली मुलं महागडा mobile द्यावा म्हणून हट्ट करतात हे अभिमानानं सांगायला नकोय. mobile स्टेटस सिम्बॉलचा विषय नाहीये, तर तो आता चिंतेचा विषय बनलाय हे लक्षात घ्यायला हवंय. नमस्कार, मी nitadev. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. जग जवळ आलं ते अत्युच्च तंत्रज्ञानामुळे, माहिती साधनांमुळे, संवाद माध्यमांमुळे. पण जगाच्या अतिदूर देशातील माणसांबरोबर बोलताना घरातील माणसांबरोबरचा संवाद मात्र संपत चाललाय. जो तो मोबाईलमध्ये डोकं खुपसून शेजारच्याकडे दुर्लक्ष करून त्या छोट्या पडद्याला आपलं विश्व मानतोय. त्या छोट्या पडद्यावर आणि विधभर साधनात स्वतःला बंदिस्त करून बसतोय. प्रौढांसाठी ठीक आहे हो, ते किमान मोबाईलवर आपल्या कामकाजाचं, माहितीचं, ज्ञानाचं मूल्य लक्षात घेऊन mobile हाताळतात. पण मुलांचं काय? आता तर म्हणे पाळण्यातल्या मुलाला mobile दाखवला तरच तो शांत बसतो. त्याच्या हातातून mobile घेतला की तो भोकाड पसरून रडायला लागतो. आयांनो, सॉरी सॉरी, नव्या काळातल्या मम्मींनो, नका मुलांना मोबाईलची सवय लावू. आपण काम करताना हातात mobile दिला की लेकरू शांत बसतं म्हणून त्याच्या हातात mobile देण्याची सवय किती घातक ठरली हे आपल्याला परवाच्या बातमीवरून कळलंच असेल. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. लहान वयात मुलं संस्कारक्षम असतात, अनुकरणशील असतात. ते डोळ्यांना दिसेल आणि कानावर पडेल ते ग्रहण करतातच. हे आपण शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये वाचलंय की नाही मला माहीत नाही. बालमानसशास्त्र किती संवेदनशील असतं हे आपल्याला माहिती असेलच. तरीही आपण मोबाईलसारखं संवाद साधन आणि फार लहान वयात मुलांच्या हातात देतोय. पूर्वी व्यसनमुक्ती केंद्रांमध्ये वेगवेगळ्या नशिल्या द्रव आणि घनपदार्थांचं सेवन करून व्यसनाधीन झालेले बहुतांश व्यसनग्रस्त असायचे. पण आता 24 तास mobile पाहण्याची, वापरण्याची सवय झालेल्या मोबाईलग्रस्त रुग्णांची संख्या मात्र वाढली आहे. त्यांच्यामध्ये बालकुमार, किशोर वयोगटातील मुलांची संख्या जास्त आहे.
त्यामुळे पालकांनी मोबाईलच्यामुळे करत असलेल्या वापराच्या बाबतीमध्ये अतिशय सावधान, सतर्क आणि जागरूक असण्याची गरज आहे. विषय खूप गंभीर आहे. मुलांनी मोबाईलवरच्या गेममध्ये दिल्या जाणाऱ्या सूचना आणि आज्ञा यांचं पालन करताना स्वतःला जखमी करण्याचं, आत्मघात करून घेण्याचं प्रमाण खूप वाढलंय. त्यामुळे वेळेवर खबरदारी घेतलीच पाहिजे. मोबाईलपासून मुलांना दूर ठेवलंच पाहिजे. मोबाईलच्या वापराबाबतची खरी सज्ञानता आणि परिपक्वता जोपर्यंत मुलांमध्ये येत नाही तोपर्यंत मुलांच्या हातामध्ये mobile का द्यावा? आणि हे खेळणं किती बुमरँग होऊन उलटेल आणि पालकांवर पश्चातापाची वेळ येईल हे सांगता येत नाही. हे घडलंय ना. त्यामुळे त्या 15 वर्षाच्या मुलाने 14व्या मजल्यावरून उडी मारली. पालकांचे डोळे फाडकन उघडले. त्या मुलाच्या पालकांनी मुलाकडे केलेले दुर्लक्ष आणि त्यांना भोवलं आणि त्यांचं लाडकं अपत्य गमावून बसण्याची पाळी त्यांच्यावर आली. खरं तर अशा गेमवर कायद्यानंच बंदी घालायला हवी आहे. पण मुलं पण बहाद्दर आहेत हो. अशा बंदी घातलेल्या गेमबाबत नको इतकी उत्सुकता दाखवतात आणि वेगवेगळ्या मार्गाने डाउनलोड करून घेतात. त्यामुळे मुळात मुलांना मोबाईलपासून दूरच ठेवा. हां, पण असे चांगले संदेश देणारे यूट्यूब चॅनल्स असतील तर त्यांना तुमच्याच मोबाईलवरून अवश्य दाखवा. आणि अशा व्हिडिओसाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel. Like, subscribe, share and comment.